नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur Viral news channel सामर्थ्य संवादाचे आणि आता आपण पाहणार आहोत Solapur Viralच्या टॉप 10 हेडलाईन्स. निकाल तोच, फक्त शिवसेनेचे नाव कापून राष्ट्रवादीचे नाव टाकण्यात आले. खासदार सुप्रियाताई सुळेंचा नार्वेकरांना टोला. महाभारतात कृष्णाची भूमिका साकारणारे प्रसिद्ध अभिनेत्याची विभक्त IAS पत्नीविरोधात पोलिसात तक्रार, मानसिक छळ केल्याचा आरोप. उपोषणावर तोडगा निघेना, सहाव्या दिवशीही मनोज जरांगे पाटील उपोषणावर ठाम. विशेष अधिवेशनात मराठा समाजाचे स्वतंत्र आरक्षणाचा कायदा होणार, सूत्रांची माहिती. मनोज जरांगेंचे सरसकट मराठा आरक्षणाची मागणी असंवैधानिक, भाजप नेत्यांचे मोठे वक्तव्य. सांगोला तालुक्याच्या गेली 55 ते 60 वर्ष घात झाला असून आता पुन्हा असा घात होऊ देणार नाही. गणपतराव देशमुखच्या दोन्ही नातवांच्या रूपाने आलेले पार्सल मूळ गावी पेनूरला पाठवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, शहाजीबापू पाटील यांची शिवगर्जना. नार्वेकरांची हास्य जत्रा, राष्ट्रवादी काँग्रेस आणि अजित पवारांचे दोन्ही गटाचे आमदार पात्र. शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर शिव्या कशा काय देता, सदावर्तेंचा जरांगेंना सवाल. शिवसेना शिंदे गटाचे कोल्हापुरात 2 दिवस अधिवेशन, लोकसभा निवडणुकीचे होणार जोरदार मोर्चेबांधणी. भाजपच्या 46 कार्यकर्त्यांचा सोलापूर काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश.